मंडळी, कुठलंही औषध न फवारता आपल्याच दारात उगवलेली ही हिरवी कच्च आणि कवळी लच मेथीची भाजी कुणाला आवडणार नाही. तर आपण पुण्यात राहतो आणि आपल्याच घराच्या शेजारी थोडीशी जागा रिकामी पडली आहे म्हणून आमच्या काकूंनी इथे लावली होती भाजी. तर तीच मी आज मस्तपैकी एका कॅरीबॅगमध्ये कवळी कवळी त्याचे शेंडे काढून आणले. एकदम हिरवी कच्च भाजी आणि एकदम कवळी बघू शकता. आणि दोन मिनिटात ही भाजी शिजते, बाकी भाजीसारखी याला शिजायला वेळ पण लागत नाही. तर शॉर्टकट पद्धत बघा, डायरेक्ट खलबत्त्यात हिरवी मिरची टाकायची कच्चीच, त्यामध्ये लसूण टाकलाय. त्यानंतर आपल्याला हे चेचून घ्यायचं आहे, असं मीठसुद्धा घातलेलं आहे बरं का ह्यामध्ये. आणि कच्चेच शेंगदाणे घालायचे आहेत, अवघड धोबड असं हे टेचून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला एका कढईमध्ये तेल घालायचं आहे, त्यामध्ये हा वाटलेला मसाला घालायचा आहे. नंतर आपली मस्तपैकी धुतलेली भाजी ह्यामध्ये घालायची, झाकून ठेवायची आणि दोन मिनिटात आपली भाजी बाजूला होतीच आहे दुसऱ्या गॅसवर. तोपर्यंत खमंग आणि खुसखुशीत अशी भा भाकरी भाजून घ्यायची किंवा शेकून घ्यायची आणि मस्तपैकी अशी आपली ही भाजी एन्जॉय करायची. असला खमंग वास सुटला होता, थोडीसुद्धा आपली ही भाजी कडू लागत नाही. तर परत भेटूया, तोपर्यंत बाय.